रात्रीचा धुकं माळरानावर थरथरत उतरत होतं. नारळाच्या झाडांमागे काळी सावल्या उभ्या. कोकणातली ती जुनी ओसरी फुसफुसत होती. गावकरी तिला खापरांची घरं असंच म्हणत. त्या घरांतून रात्री हसू ऐकू येताय. मणीपाड्यातला विठू शेतीवरून घरी निघाला. चांदणं फिकं होताच वारा थांबून गेला. रस्त्यावर कोणी नसून श्वास जड झाला. त्याने दुरून ओसरीचा दिवा पाहिला, ज्यामध्ये वातीशिवाय ज्योत डोलत होती. विठू जवळ गेला तेव्हा दार किर्र उघडलं. आतली हवा ओलसर आणि कडू गंधाची, जणू जुने खापरं कुणाचं नाव पुटपुटतायत. त्याला टेबलावर एक फोडलेलं कुंड दिसलं. त्यातल्या मातीवर छोटे ठसे पडलेले, जणू लहान बाळाचं हात ओढत गेलंय. विठूने पाहिलं, पण कोणीही दिसलं नाही. पाठीमागे शांतपणे दार आपोआप बंद. अंधारात काहीतरी हालतंय असं वाटलं. खांबांमागून सळसळीचा आवाज जवळ आला. एक मुलगी हळूहळू बाहेर डोकावली. डोळे पूर्ण काळे, ओठ पांढरे कोरडे. ती बोलली, "माझं Khapar तुटलं आहे ना?" विठू थिजला. त्याचे पाय जमिनीला चिकटले. ती त्याच्याकडे लंगडत जवळ यायला लागली. तिच्या पावलांनी आवाज नाही होत होता. जमिनीवर ओल्या चिखलाचे गोल ठसे. ती खूप जवळ येताच हवा थंडगार झाली. तिच्या डोळ्यांमध्ये फक्त शून्य काळोख. ती म्हणाली, "तू Khapar जोडणार आहेस का?" विठू ओरडायचा प्रयत्न करतो, पण आवाज नाही. छतावरून खापरांचे तुकडे पडू लागले. प्रत्येक तुकड्यावर एखादं नाव कोरलेलं. काही नावं गावातल्या जिवंत माणसांची, काही नावं मागच्या वर्षी गायब झालेल्यांची. एक तुकडा विठूच्या पायाजवळ घसरून पडला. त्यावर कोरलेलं नाव पाहून तो भांबावला. तिथे त्याचं स्वतःचं नाव खोल अक्षरात लिहिलेलं. तो हळूहळू मागे सरकतो, पण दरवाजा बंद. मुलगी त्याच्या समोर उभी राहिली. अगदी. तिचा हसरा ओठ हळूच उचकटला. "तुझं Khapar आज रात्री भरायचं आहे." अचानक खापरांमधून हात बाहेर यायला लागले. चिकट राखेचे हात, पांढरी बोटं लांबसडक. ते हात विठूच्या पायाला पकडून ओढत होते. त्याला मजलाखालील फटीत ओढलं जातंय. चिकट आवाजाने मुलगी त्याच्या कानात कुजबुजली, हळूच, "ये खाली, ये खाली, खूप रिकामा आहे." मजला तडकला, राख उडाली वरती. विठू ओरडाओरडा करत अंधारात गेला. त्याच्या नखांचे खुणा ओसरीवर राहिले.
दिवा पुन्हा आपोआप चमकू लागला. मुलगी जणू काहीच झालं नाही असं जमिनीवरून एक नवं Khapar उचलते. ते ओसरीच्या मधोमध ठेवते शांतपणे आणि हळू हसत म्हणते, "एक झालं पुरं." गावकऱ्यांना दुसऱ्या दिवशी ठसे दिसले. खापरात नवं नाव कोरलेलं स्वच्छ. ते नाव वाचून सगळे थरथरले क्षणात, कारण त्या खापरात लिहिलेलं होतं स्पष्ट, विठू पांडुरंग मणी. तेव्हापासून आजतागायत गावकरी सांगतात, खापरांची घरं जिवंत असतात अजूनही. ज्याचं नाव खापरात येईल कधीही, तो माणूस परत गावात दिसत नाही आणि त्याचं Khapar रात्री फुसफुसत राहतं.